आधीच देशामध्ये कांद्यावर वीस टक्के निर्यात शुल्क असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी त्रस्त आहेत, तर दुसरीकडे आता शेतकऱ्यांची चिंता आणखी वाढली आहे, कारण बांगलादेशनं सुद्धा कांद्यावर दहा टक्के आयात शुल्क आकारायला सुरुवात केली आहे. परिणामी एकाच दिवसात कांद्याच्या दरात तीनशे ते पाचशे रुपयांची घसरण झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती Lasalgaon आणि येवला या बाजार समित्यांवर यांचा परिणाम पाहायला मिळतोय. तिथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी, पाहूयात.
सर्वात मोठा कांदा आयातदार देश असलेल्या बांगलादेश सरकारनं भारतीय कांद्यावर दहा टक्के आयात शुल्क आकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याआधी केंद्र सरकारने जो वीस टक्के निर्यात शुल्क लावलेला आहे त्यामुळे कांदा दर आधीच सुधरत नव्हते. इकडून तिकडून कांदा दर सुधारायला लागल्यानंतर बांगलादेश सरकारने आणखी आयात शुल्क लावल्यानं कांदा दर येवला Lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे ते पाचशे रुपयांनी कोसळलेले आहेत. आपण या काही शेतकऱ्यांसोबत बोलणार आहोत. दादा, काय नेमकं दोन दिवसापूर्वी कांदा दर काय होता, आज या आयात शुल्काच्या निर्णयामुळे काय दर झाले?
दोन दिवसापूर्वी दोन हजार पंचवीसशे हे दर होते, तर बांगलादेशने दहा टक्के आयात शुल्क लावला आणि त्यात बी आपल्या भारत सरकारने वीस टक्के निर्यात शुल्क लावलेलं आहे. त्याच्यामुळं दहा टक्के लावल्यामुळं पुन्हा चार पाचशे म्हणजे सोळाशे सतराशे रुपये आज कांदा विकतोय आणि शेतकऱ्यांचा चांगला माल बी कमी भावात गेलेला आहे, जे शेतकऱ्याला अपेक्षा होती.
तुम्हाला जो शेतातून तुम्ही आणता इथं विकतो, परवडतोय का सध्या कांदा?
परवडत नाही सध्या.
काय कारण आहे त्याला?
कारण पर कालच पंचवीसशे रुपये मार्केट होतं, आज डायरेक्ट सतराशे अठराशे वर आलं.
बांगलादेशच्या निर्णयाचा काय परिणाम झाला, कांद्याचे दर कोसळले का?
कांद्याचे दर कोसळलेले आहे सर, आणि आमची भारत सरकारला हीच विनंती आहे का लवकरात लवकर वीस टक्के निर्यात शुल्क हा काढून टाकण्यात यावा, त्याच्याने थोडेफार तरी भाव सुधारतील हीच अपेक्षा आहे आमची.
आपल्या भारत सरकारला ही विनंती आहे की जे आधीच वीस टक्के निर्यात मूल्य निर्यात शुल्क लावलेलं आहे ते त्वरित हटवावं, कारण की या निर्णयाचा थेट परिणाम कांदा उत्पादकांवर झालेला आहे आणि कांदा उत्पादक शेतकरी हे प्रचंड चिंतेमध्ये आहे. पुन्हा रस्त्यावर उतरण्याची वेळ येईल का, हा संतप्त सवाल या शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Lasalgaon.
Zee चोवीस तास.